बघितलं आणि इकडे वापस आलो. मी चालू तुम्हाला, मी चालू जालन्याला म्हणून.
भांडण बहीण बघा, मेवणी मेवण्याचे भांडण लागले तर. हे बघा, इकडून बसलाय मेवणा आपला उमेश भाऊ आणि तिकडून लहान मेव ही दाजीची लहान मेवणी हा ती, म्हणजे माझी लहान बहीण आहे हा. तर तुम्हाला दाखवते हा. हे बघा, ही माझी बहीण, लहान बहीण आहे बरं का. भांड बहीण मी नाही म्हणत का माझी बहीण दीक्षा दीक्षा, मी कधी नाव काढत असते बाया, माझी बहीण आली नाही आली नाही. तर ही आहे दीक्षा. दीक्षा इकडे ये ग. दीक्षा अशी उभा राहिली. तर भांड बहीण ही मुंबईला असती बरं का. ही सगळ्यात लहान आहे मायावाली बहीण, म्हणजे उमेश भाऊ लहान आहे. ही 3 नंबरची आहे, मी 1 नंबरची. ती त्या दिवशी गेल्या बारीस नव्हती आली का औरंगाबादवाली, ती 2 नंबरची, ही 3 नंबरची आणि आपला उमेश भाऊ 4 नंबर. तर अशी आमची आम्ही बहीण भावंड आहोत. तर मला लय जणांनी कमेंट टाकले होते की ताई प्लीज आम्हाला दीक्षा ताई दाखवा. सगळ्याला माहिती आहे तो ना, त्यांनी पाहिलं नाही तुला, पण सगळेजण म्हणतात "अहो ताई आम्हाला दीक्षा ताई आज दाखवा दाखवा", सगळेजण म्हणतात. तर म्हणून म्हणलं चला तुमच्यासाठी. येत नव्हती ती व्हिडिओ मध्ये, भावना बहीण म्हणली नाही त्यांच्या घरच्याला पटत नाही, आवडत नाही. पण हिला या का 1 मिनिटाचा व्हिडिओ दे म्हणलं, सगळ्याला दाखवू दे म्हणलं मै बहीण. तर बघा ही मै लहान बहीण आहे, हाय का? माझ्यापेक्षा मोठी दिसते का नाही? जाड आहे ती तब्येतीला, मी खराब आहे. <laughs> दीक्षा नाव आहे तिचे, लेकरं पण दाखवते. हा बोला राजी. दोघा जणांचे भांडणं चालले भांडण बहीण याचे दोघांचे नेहमी भांडण होते. तर लहान आहे.
मेवणी आली तर मग काय मेवणीने काय आणावं खाय प्यायला, काय लस्सी वगैरे आणा, थंड बिंड, तर लगेच बाहेर नाही का?
दारू आणतोय.
नको मला दारू, थंड वगैरे आणा, काय लस्सी वगैरे नाही म्हणलं त्याची बियर. लस्सी वगैरे आणा नाही तर काहीतरी आणा थंडा वगैरे.
थंड आणा हा आणि भांड बहिणी एक सांग का, हिच्यामध्ये जास्त जीव आहे दाजीचा. लहान मेवणी लय पटती आम्हाला. का माहितीये का? कारण की ती रोखठोक बोलती. रोखठोक म्हणजे कोणाच्या पुढं पुढं नाही करीत खाण्यासाठी किंवा पिण्यासाठी. जसे की दुसरे समजा मला आम्हाला मी मी तुम्हाला म्हणले ना की माझी बहीण एकदम म्हणजे रोखठोक आहे माझ्यासारखी. जिथं नाही जायचं तिथं नाही जायचं आणि जर समोरचा आपला हलकट समजित असन तर त्याचं नाव पण नाही घ्यायचं. असं आमच्यावाले, तिच्यावालं आणि मायावालं. बाकीचे तर हे आहेत आपलं, हे उमेश भाऊ पण तसंच आहे. तर दाजीला आहे ना, त्याच्यामुळे ही मेवणीला आवडती बघा. हा बोला आता दाजी, द्या ना आईस्क्रीम आणून द्या ना.
आता हॉटेलमध्ये जायचंय आम्हाला, हॉटेलमध्ये.
हा आईस्क्रीम आणा.
काय आईस्क्रीम खायला आता?
मग काय मी काय म्हणजे काय लहान लेकराचं मान नसतोय.
झाली ना गोड, मी आता काय लहान असते आईस्क्रीम खायला?
आईस्क्रीम खायचं काय लहान लेकराचं नाही, मोठा मोठ्याने पण आईस्क्रीम खाते.
द्या ना आणून मा बहीणला. माग आली आईस्क्रीम तर बिचारी आली कधीच्या नावात मुंबईला आली ती आईस्क्रीम खायला, म्हणजे दाजी आईस्क्रीम आणणार चांगली.
तिच्या पोटात भाकर नाही माय.
काय नाही बा, 10 रुपये.
चला मी तुम्हाला जेवण करून तुम्हाला वाढते जेवण, चला.
नाही बाबा, जेवण नाही, आपल्याला जायचं.
ती म्हणती वाढते आहे का? तिच्या हातचा स्पेशल त्याला अंड्याचं खळगुट लय आवडत आहे. ते अजून पण म्हणतात दीक्षेच्या हातचा अंड्याचा खळगुट आणि तुरीची डाळ हे स्पेशल आहे त्यांच्या हातात. तिला लय छान येत आहे आणि तेच त्याला तेच आवडत आहे. आहे की नाही? आमच्या हातचं केलं तर म्हणतात काय धड केलंय, काय ती दीक्षी करत होती या चांगलं. मग मी जाते जाते पार्सल मागवा मुंबईहून, आहे की नाही? अशी गोष्ट आहे. तर चला पियू बेबी इधर आ जा, इधर आ जा.
आई आणि बाहेर कपडे पोराने हे केले.
हा बघा ही माझी पोरगी आहे भांडण बहिण, माझ्या बहिणीची पोरगी आहे पिऊ. हा हाय कर तू, हाय कर, हाय. हा लय हुशार आहे बरं का भांडण बहिण, लय. हा हा या या हाने सेंगा. हे पोरगा आहे तिच्या, हे मोठं आहे आणि लहान आहे. तर अशी फॅमिली आहे. तो नवरा पण खूप छान आहे, सासरे पण खूप छान आहे, चांगले काही व्हाय ना. तर मी म्हणलं चला तुम्हाला दाखवत 5 मिनिटं. चला आता आम्ही चहा पाणी करतो नाही ती म्हणून बघितलं आम्ही आल ना व्हिडिओच काढत राहते. तर चला आम्ही आलो बरं का इकडं. बघा
सिस्टम हँग कर देंगे, सिस्टम सबका हँग कर देंगे.
भांडण बहिण आम्ही आलो तिकडं लिंबा खाली आहे बघा, लिंबा खाली येऊन बसलो हे बघा. लेकरं म्हणले ताई चल लिंबा खाली खेळायला, तर मग म्हणलं चला येऊन बसलो तिथं. काय कळत मग होय.
ए मिट्टी पण खेळू शकते तिकडे.
हा मिठी पण खेळू शकते. गलम गलम आहे मिठी तिकडं, काय गलम गलम आहे, गलम गलम
हा. गरम आहे तिकडे पण मिट्टी आहे.
मिठी आहे त्यांच्या तिकडे. कसं आता मुंबईला जास्त कसं आहे तुम्हाला तर माहित आहे ना, असं खेळायचं वातावरण नसतंय, काय नसतंय. म्हणजे असं आपल्या गावाकडं माती, इकडं माती, तिकडं माती, तिकडं असतंय का काही जास्त हे नाही ना. गाव तर गाव असतंय ना शेवटी, आहे की नाही? म्हणलं चला तुम्हाला दाखव. हाय सगळ्यांना आमच्या भावांना बहिणा, काय चाललंय बाय? झाला का ना चहा पाणी? हा झाला तसं. चल तुमच्या संगीताचा पण झालाय. आणि आज आलेत बघा शेवाळ्या करून सही ना. गावाकडच्या शेवाळ्या कशा असतात तुम्हाला दाखवते. चला मी म्हणलं आणल्या तर दाखवा. तसं तर मी काय शेवाळ्या बिवाळ्या आणत नाही, तुम्हाला तर माहिती आहे. मी गेल्या उन्हाळ्यात पण कुठे शेवाळ्या केल्या होत्या, मी नाही आणत, मला आवडत पण नाही शेवाळ्या. वडा करीत असते जरसा का आपला, आणि खारवड्या आवडतात त्याच्यामुळं खारवड्या आणि वडा. नाही तर ते बाकीचं दुसरं काय नाही करीत. बाया काय करतात माय मरणाचे ते साबुदाण्याचे पापडे, तर कुठं ते आलूचे चिप्स, तर कुठं काय काय, माय मरणाचा कटा येतोय आपला. खायला कटा येतोय आणि करायला कटा येतोय. होय आपण मटण खाणारे लोक दणकन दिशीना मटण आणायचं आणि मस्त दणा दणा करायचं. उन्हाळा असू का पावसाळा असू, आपला सगळे दिवस एकच आहेत होय. आणि जर लयच मखडू मखडू खाऊ वाटलं तर समजा जावा तर आणावा तर एखादं पाकिट भेटते तसे तर तुम्हाला माहिती आहे. एवढी आता सुविधा निघलेली आहे की आता कुरडायचे पाकिट सुद्धा भेटते. तर बया अशा खात्यात व माय मकडू मकडू जस काय आता कसं आहे मन आहे माय बापाचं, दैव पाहिलं लोकाचं भेटलंय का नाही ते आमरसन ते काय कुरडायान काय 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 आपल्याला नाही पटत ते. आपण खातच नाही ते. किती का तुम्ही किती का पण आग का मी कधीच कधीच खात नाही. मी आमरस तर खात नाही अजून, अजून आमरस नाही खात. आंबा खाते बरं का कधी पूर्ण एका वर्षामध्ये मी एखादा आंबा खाईन, नाही तर तिथं तो पण नाही खात. आता जसं समजा उन्हाळा लागला का भावंड बहिण तसं तेव्हापासून मी एक पण आंबा नाही खाल्ला, एक पण नाही खाल्ला. हा आईस्क्रीम खाल्ली बरं का आंब्याची, पण आंबा नाही खाल्ला. बरं चला मग काय बोलणं संपणार नाहीये, तर मी तुम्हाला दाखवते बरं का आता शेवाळ्या कशा केल्या तर आणि आमच्या गावाकडं कशा शेवाळ्या असतात समोरून दाखवते.
इकडे गेली माती.
ही कुठला गेली माती, इकडे गेली माती, हा दातात गेली माती, दातात गेली.
हा दातात.
तर मित्रांनो आम्ही येऊन बसलो बाहेर जायचं बरं का. पोरगी अशी बोलती क्या कर रे,
वाह, क्या कर रही है तू? <laughs>
ही हा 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 हा.
ये नीचे निकल गई हमारे दोस्त. आपण टाका पाय.
आम्ही बसलो तिथं मस्तपैकी थोडं छान वातावरण वाटायला लागलंय बरं का.
तो नाही आता सर
तर
टाकवतो आपण पाय.
हाँ
रेतीवर येऊन बसलो बरं का भावना बहिण. दाजी लागले पाणी प्यायला, दाजी आले दारू पिऊन, लय दारू पिऊन आले दाजी.
हो काय का मला असं बस मला असं राग येतो यार.
चलो.
टाकायचा तो आपण.
भावना बहीण दाजीला दारू प्यायले आज पण. आणि ते मेवणी आली समजत नाही का होय, एवढ्या लांबून आली मेवणी, मुंबईहून आली, जसं तरी चांगलं.
तर मला काय आणलं की नाही?
बाबा आता तुम्हाला काय तरी आणि ती बिचारी सासूर वाशीन,
कपडे गिपडे आणते, एखादं शर्ट आणते मला.
बरं तुम्हाला मी आता दुसऱ्या बारीस घेईन कपडे आणि जीन्स.
सासूर वाशीन आहे की पोरगी तुम्ही सांगा, एक बिचारी सासूर वाशीन आहे, तिच्या हातात काय आहे सांगा बरं तुम्ही होय.
अरे वा.
अरे क्या कर रही है? हो रहा है मुझे.
तरी पण तिची आशा आहे मला काय का व्हायना आणायचं होतं.
जाय माझ्याकडून दोन चार इटा घेऊन तुला घेऊन
इटा कशाला ती का काय करणार आहे, इटा तुला मांडायची काय?
चल मांडायला.
गॅस आहे घरी,
गॅस आहे तिच्या घरी गॅस.
आम्ही इटावर बसतो.
ए मांजर ए बोक्या बाप.
गो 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 दाजी दाजी याव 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 याव.
मारायला त्याला.
बघा हे पोरं कसं, हे पोरगी बघा त्या कुत्र्याला धरायला लागली बाई पोरगी, काय नाही काय नाही, त्या कुत्र्याचं पटायला लागल्यात तर आंघोळ घालते.
अरे जाऊ दे ना, लेकरं भेटे ना. ठेवून दे.
हा भेटते ना.
अरे
ए छी ते हात तू नको लावू हात पिया.
गाइस ताई के अंदर भूत आ चुका है. चलो हम लोग भागते हैं. गाइस हम लोग को खा लेगी मम्मी.
अरे काय लहान लेकरासारखं करते बुवा, लहान लेकरासारखं राहते. अरे तू लहानच काय, सर सोड.
मंजलिका
ए सर.
आम्ही मंजलिका.
पाय जुड़ा राजी काशी पाय
किधर गया है वो? वो अंजू किधर गया है अभी? काय वाण आहे का? त्याला याच्यामुळे आवडत आहे. त्यांची माय कुठे आमची कडे घरी आंबेडकर ना.